पुण्यातील सुप्रसिद्ध M D homeopathy doctor Pooja Talathi Gandhi यांनी Ballard icon building, L M D चौक, बावधन येथील जीवन पॅथॉलॉजी लॅबमध्ये आपले क्लिनिक चालू केले आहे. त्याचे उद्घाटन शनिवार दिनांक तेरा एप्रिल रोजी करण्यात आले. होमिओपॅथी ही आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक पद्धत आहे. शिवाय अल्पदरात सुरक्षित आणि विना साईड इफेक्ट ही उपचार पद्धत आहे. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांसाठी पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसांपर्यंत सर्व विविध आजारांवर उपचार होलिस्टिक होमिओपॅथी क्लिनिकमध्ये डॉक्टर पूजा तलाठी गांधी करतात. जसे त्वचा व केसांसंबंधीतील आजार, पोटविकार, हाडे आणि सांध्यांचे विकार, मानसिक विकार, स्त्रीरोग, वंध्यत्व, श्वसन आणि अभिसरण आदी अनेक आजारांवर खात्रीशीर उपाय केले जातील. सोबतच जीवन पॅथॉलॉजी लॅबतर्फे अल्पदरात घरी येऊन रक्त तपासणीची सोयसुद्धा येथे करण्यात आली आहे. डॉक्टरांना भेटण्यासाठी सोमवार ते शनिवार सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत क्लिनिकला भेट द्या. होलिस्टिक होमिओपॅथी क्लिनिक, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी. आजच आपली appointment nine four two one three eight five one five two या नंबरवर संपर्क करून बुक करा. तर जीवन पॅथॉलॉजी लॅबमध्ये ब्लड टेस्टसाठी seven five one seven five one six nine two four या नंबरवर संपर्क करू शकता.
नमस्कार, मी डॉक्टर पूजा तलाठी गांधी. मी एक एम डी होमिओपॅथ आहे, कन्सल्टंट आणि काउन्सिलर. आपल्याकडे सर्व प्रकारच्या ॲलर्जीज, डिसऑर्डर्स, डायबिटीज, स्किनच्या तक्रारी, इन्फर्टिलिटी, स्त्रीरोग, पोटाचे विकार अशा वेगळ्या वेगळ्या उपचार आजारांवर उपचार दिले जातात. आपल्याकडे खात्रीशीर आणि सुरक्षित उपाय उपलब्ध आहेत, तेही विदाऊट एनी साईड इफेक्ट्स. आपल्याकडं बॅक फ्लावर, बायोकेमिक आणि होमिओपॅथिक औषधं दिली जातात. बॅक फ्लावर औषधांनी तुमचे जे इमोशनल सिम्पटम्स आहेत ते आपण पूर्णतः कमी करतो. त्याचबरोबर तुमच्या शरीरातले काही कमी असतील तर ते आपण बायोकेमिक मेडिसिन्सनी पूर्णतः कमी करतो. होमिओपॅथी हे अतिशय विदाऊट एनी साईड इफेक्ट्स आणि खात्रीशीर उपाय आहे. तर तुम्हाला ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी किंवा इन पर्सन भेटायचं असेल तर तुम्ही आम्हाला भेटू शकता एल एम डी चौक, shop number three, Ballard Icon, Bavdhan, Pune एकवीस इथे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क साधा nine four two one three eight five one five two.
कैसी है भाई साहब की तबीयत कैसी है? मैं तो ठीक हूँ, लेकिन इनकी तबीयत कहाँ ठीक है। पेट के अल्सर ठीक ही नहीं होते। तुम होलिस्टिक होम्योपैथी में डॉक्टर पूजा तलाठी गांधी मैडम को दिखाओ। बेस्ट होम्योपैथिक कंसल्टेंट है। पुरानी खांसी, जोड़ों में दर्द, अल्सर, हर्निया, पथरी, हार्ट की बीमारी, न्यूरो प्रॉब्लम, कमर दर्द, महिलाओं की सभी समस्याओं का इलाज होम्योपैथिक दवाइयों से करते हैं और इनके इलाज में खर्चा भी ज्यादा नहीं होता। अभी अपॉइंटमेंट बुक करो nine four two one three eight five one five.
परेशान क्यों हो? क्या बताऊं यार, मुझे प्रोस्टेट की प्रॉब्लम है और मैं ऑपरेशन नहीं करवाना चाहता और वाइफ माइग्रेन से परेशान है।
होलिस्टिक होम्योपैथी में डॉक्टर पूजा तलाठी गांधी मैडम को दिखाओ, बेस्ट होम्योपैथिक कंसल्टेंट है। यहाँ प्रोस्टेट का इलाज बिना ऑपरेशन के होम्योपैथिक दवाओं से किया जाता है। आपके लिए और आपकी फैमिली के लिए डॉक्टर पूजा मैडम का होलिस्टिक होम्योपैथी क्लिनिक। अभी अपॉइंटमेंट बुक करो nine four two one three eight five one five two.